नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मध्यरात्री घरांवर दगडफेक, रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण. माजी नगरसेवक निखिल वारे यांचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन. अहिल्यानगर शहरातील निर्मल नगर, पत्राचाळ, रोहसिंग, गाडेकर चौक परिसरात गेल्या काही दिवसांपासून मध्यरात्री अज्ञात इसमांकडून घरांवर दगडफेक केली जात आहे. या प्रकारामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात रहिवाशांनी तोफखाना पोलीस ठाण्यात लेखी तक्रार केली आहे. तक्रारीनुसार मागील 15 ते 20 दिवसांपासून मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात व्यक्ती घरांवर मोठे दगड फेकत आहेत. त्यामुळे घरावरील सिमेंटचे पत्रे फाटले असून काचाही फुटले आहेत. एखाद्या पत्र्याच्या आड कोणी झोपले असेल तर डोक्याला गंभीर इजा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नगरसेवक निखिल वारे, राहुल गोने, आरती परदेशी, अंबिका गंगीशेट्टी, उषा औटी, कृष्णा शिंदे, वैभव साळवे, अरुणा कांबळे, कमल आडेप आणि राऊत आदी उपस्थित होते. नगरसेवक निखिल वारे यांनी यावेळी बोलताना सांगितले, या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी. अशा घटनांनी सामाजिक शांततेला बाधा पोहोचत आहे. संबंधित अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे करत आहोत. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन परिसरात गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.
निर्मलनगर परिसरातील पत्राचाळीमध्ये गेल्या 10-15 दिवसापासून रात्रीच्या वेळी दगडफेक केली जात आहे. या दगडफेकीमुळं परिसरातील नागरिक अत्यंत दहशतीखाली आहेत. तसेच या वसाहतीमध्ये सुमारे 25 वर्षापूर्वीची वसाहत आहे आणि सिमेंटचे पत्रे असल्यामुळं दगडफेकीमुळे पत्र्यांचं देखील तुटून नुकसान होत आहे. आज आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय खोकरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. तर तत्काळ हे जे कोणी समाजकंटक आहेत त्यांचा तातडीने शोध लावावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी आमच्या शिष्टमंडळाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे.
आम्ही राहणार पत्र्याचाळीत निर्मलनगर. आज 15 दिवस झाले तर आमच्या इकडे रोज रात्रीचे 1 ते 2:30 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत रोज दगडं येते आणि आमचे पत्रेच्या पत्रे असल्यामुळे त्याची आम्हाला भीती वाटते. ते पत्रेचे पत्रे फुटून घरात सुद्धा दगडं येतात. म्हणून आम्ही आज पोलीस चौकीला निवेदन देण्यासाठी वारे साहेबांना घेऊन इथे आलेलो आहे. आज 15 दिवस झाले आम्ही दहशतीखाली वागतोय. ही रोज आम्हाला संध्याकाळचं ही रोज आम्हाला तकलीफ आहे.
आम्ही राहणारे निर्मलनगर पत्राचाळीतले, हातावरचे पोटावरचे लोक. सकाळी उठले की आम्हाला कामाला जावं लागतं, पण आज 15 दिवस झाले आम्हाला दगडं येतात, तिकडून येतात का तिकडून आम्हाला काही कळतच नाही. पोरं बी आमचे गस्त घालून बघतात, पण तो काही माणूस काही सापडत नाही. मुलगा आहे का माणूस आम्हाला काही कळतच नाही. आता आम्हाला फार त्रास होतोय. एखादा समजा आपण झोपेत असो, एखादा दगड आला पत्र्यावरून खाली पडो, एखादा काही इजा दुखापत झाली तर काय करणार मग? आम्ही वारे साहेबांच्या वतीने आम्ही कंप्लेंट केली. आता तुम्ही बघा म्हणून पुढचं काय. हां, thank you.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.